सांगतो, थांब ना. फोन होऊ द्या, थांबा तर.
थोडं मीटिंगमध्ये, थोड्या वेळाने बोलता का? Thank you, thank you. हो.
कोण आहे?
तो नवीन प्रकरण दिलेलं नाही.
संजय उडा.
अ, आज अ, आदरणीय सन्माननीय आमच्या मार्गदर्शक आमदार उषाताई दराडे अ, यांचा वाढदिवस आहे. या निमित्ताने आम्ही बीड शहरातील बीड शहर बचाव मंचाच्या वतीनं व आम आदमी पार्टी बीड जिल्ह्याच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आज त्यांच्या घरी आलेलो आहोत. आणि या सर्व मंचाच्या वतीनं, सर्व सहकार्याच्या वतीनं आज त्यांचं दीर्घायुष्य अ, लाभो, अ, दिन दुगना रात चौगुना अशी तरक्की करू आणि ते वर्षानुवर्ष आम्ही त्यांचा वाढदिवस मनवावं अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना असून आमच्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा ताईंनी त्या स्वीकारायची विनंती करतो. धन्यवाद.
Thank you.
बहुत बढ़िया.